नमस्कार मंडळी, नवीन एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, महाराष्ट्रातील संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांसाठी ही व्हिडिओ अतिशय महत्त्वाची असणार आहे, कारण महाराष्ट्रातील अनेक लाभार्थ्यांच्या माध्यमातून प्रश्न विचारला जातो की सर, आम्हाला सप्टेंबर महिन्याचे पैसे आमच्या खात्यामध्ये कधी जमा होणार आहेत? पाच तारीख, सहा तारीख, सात तारीख आली तरीसुद्धा कोणत्याही प्रकारचं राज्य सरकारच्या माध्यमातून अपडेट आलेलं नाही. नेमकं सर हा प्रकार काय आहे, आमच्या खात्यामध्ये पैसे कधी जमा होतील याविषयी माहिती सांगा. अनेक लाभार्थ्यांना मी व्हॉट्सअपच्या माध्यमातून रिप्लाय देण्याचा प्रयत्न केला, परंतु लाभार्थ्यांची संख्या इतकी होती की त्यामुळे आत्ता त्याविषयी व्हिडिओ बनवल्याशिवाय पर्याय नाही. त्यामुळे या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला सविस्तर आणि संपूर्ण माहिती सांगणार आहे की सप्टेंबर महिन्याचे जे पैसे आहेत ते पैसे तुमच्या खात्यामध्ये कधी जमा होणार आणि कशा पद्धतीने ही तारीखसुद्धा तुम्हाला सहज पद्धतीने पाहता येणार आहे. एक लक्षात ठेवा, तुम्हाला जर संजय गांधी निराधार अनुदान योजनेचे पैसे हवे असतील तर तुम्हाला D B T active, K Y C, त्याचबरोबर ओ टी पी व्हेरिफिकेशन किंवा हयाती दाखला, उत्पन्न दाखला या सगळ्या गोष्टी तुम्ही क्लिअर केल्या असतील आणि मागचा जर हप्ता तुम्हाला नियमित आला असेल तर तुम्हाला या महिन्याचा हप्तासुद्धा व्यवस्थित येणार आहे, काही काळजी करायचं कारण नाही आहे. विशेष म्हणजे या महिन्यामध्ये लाभार्थ्यांची संख्यासुद्धा वाढलेली आहे. पाच हजार चारशे लाभार्थ्यांची संख्या या ठिकाणी ॲड झालेली आहे. म्हणजे यापूर्वीच्या संजय गांधी निराधार अनुदान योजनेमध्ये आता नव्याने फॉर्मसुद्धा भरले जात आहेत. तर तुमच्या कोणी ओळखीचे असतील त्यांनासुद्धा फॉर्म भरायला सांगा, कारण जोपर्यंत आपली संख्या वाढत नाही तोपर्यंत आपली ताकद एकत्र येत नाही आणि ताकद आल्याशिवाय आपल्या हक्काचे पैसे किंवा वाढीव अनुदान आपल्या खात्यामध्ये जमा होणार नाही. आता याविषयी मी डिटेलमध्ये नंतर व्हिडिओ बनवेल किंवा लाभार्थ्यांना आपली संख्या वाढवण्यासाठी कशा पद्धतीने फॉर्म भरता येणार आहे किंवा मदत कशा कर-, करता येणार आहे, काय डॉक्युमेंट्स लागणार आहे हे बऱ्यापैकी तुम्हालाही माहीत असेल, पण जर समजा इतर तुमच्या ओळखीचा कोणी असेल तर त्यालासुद्धा तुम्हाला माहिती सांगता येणार आहे. आजचा विषय असा आहे की बाबा संजय गांधी निराधार अनुदान योजनेची जे पैसे येतात ते पैसे आमच्या खात्यामध्ये कधी जमा होणार याविषयी आम्हाला अधिकृत तारीख कुठे आणि कशा पद्धतीने पाहता येणार आहे. मी स्क्रीनवरती एक वेबसाईट दाखवतोय, या वेबसाईटला व्यवस्थित पाहून घ्या. ही वेबसाईट मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतोय, त्यावरती तुम्ही जर क्लिक केलं तर डायरेक्ट तुम्ही त्या पेजवरती येऊ शकता. बऱ्याच लाभार्थ्यांना ते माहीतसुद्धा आहे, पण जर ज्या लाभार्थ्यांना माहीत नाही त्या लाभार्थ्यांना याचा स्क्रीनशॉट काढून घ्यायचा आहे, तुमच्या मोबाईलमध्ये गुगलवरती जायचं आहे आणि ही वेबसाईट टाईप करायची आहे. ही वेबसाईट टाईप केल्यानंतर तुम्ही त्यावरती क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर एक पेज येतो आणि ही आता मी तुम्हाला त्या वेबसाईटचं होम पेजसुद्धा दाखवते. बघा स्क्रीनवरती तुमच्या होम पेज आला असेल, अशी ती वेबसाईट दिसते. बऱ्यापैकी लाभार्थ्यांना माहीत पण असेल. या वेबसाईटवरती जोपर्यंत तारीख डिक्लेअर होत नाही तोपर्यंत तुमच्या खात्यामध्ये पैसे येणार नाही. अनेक वेगवेगळ्या माध्यमातून तुमच्या कानावर आले असेल का बाबा उद्या येणार, परवा येणार, संध्याकाळी येणार, जे काय असेल ते, आता मला त्याच्यावर बोलायचं नाहीये, पण तुम्हाला सुद्धा ही तारीख अधिकृतपणे पाहता येणार आहे. जोपर्यंत या वेबसाईटवरती तारीख येत नाही तोपर्यंत तुमच्या खात्यामध्ये पैसे येणार नाही, लक्षात ठेवा. आता उद्या आठ तारीख आहे, या आठ तारखेला त्या ठिकाणी अपडेट शंभर टक्के येणार आहे. पण एक लक्षात ठेवा, जर ती तारीख त्या पोर्टलवरती, आता तुम्हाला मी स्क्रीनशॉट पण दाखवतोय, अशा पद्धतीने ते दिसणार आहे. हे जे स्क्रीनशॉट आहे हे जुन्या ऑगस्ट महिन्याचे लाभार्थ्यांना जे नोटीस आली किंवा मॅसेज आला तारखेचं आणि टायमिंगचं तो आहे. एक लक्षात ठेवा, आत्ता तुम्हाला त्या ठिकाणी ते टॉपअप बोलतात, तो टॉपअप आल्यानंतर तारीख डिक्लेअर झाल्यानंतर जर समजा ही तारीख बारा वाजेच्या आत जर झाली तर तुम्हाला दुपारून पैसे येण्याची शक्यता आहे. दो म्हणजे दहा वाजे दहा वाजे दहा अकराच्या बाराच्या दरम्यान जर समजा तुम्हाला ती तारीख जर आली तर तुम्हाला दुपारून येण्याची शक्यता आहे, शक्यता म्हणतोय. आणि जर समजा दुपारच्या नंतर ती तारीख जर आली तर मात्र तुमचे हे पैसे नऊ तारखेला येतील. पण एक लक्षात ठेवा, पाच ते सहा तास लागतात डी बी टी त्या पोर्टलवरती अपडेट व्हायला. डी बी टीच्या माध्यमातून तुम्हाला ते पैसे चेक करता येतात का बाबा मला पैसे आलेत किंवा नाही आले वगैरे सगळ्या गोष्टी. तर त्या पोर्टलवरती सरकारच्या माध्यमातून सर्व माहिती अपडेट केली जाते. लाभार्थ्यांना सप्टेंबर महिन्याचे पैसे जमा झाल्याचं स्क्रीनशॉट चेक करता येतो. त्यामुळे त्या ठिकाणी पूर्णपणे अधिकृतपणे नोटीस दिली जाते की बाबा आता या या कामासाठी म्हणजे तुमचे सप्टेंबर महिन्याचे पैसे तुमच्या खात्यामध्ये जमा करायचे आहेत, म्हणून आम्ही हे पोर्टल काही कालावधीसाठी बंद ठेवत आहोत आणि हे काम पूर्ण झाल्यानंतर तुम्हाला तुमच्या खात्यामध्ये पैसे आलेत किंवा नाही हे चेक करता येणार आहे. मेसेज आल्यानंतर एक पाच ते सहा तासाचा कालावधी लागतो या सगळ्या गोष्टी अपडेट व्हायला आणि मग नंतर तुमच्या खात्यामध्ये पैसे येतील. त्यामुळे लाभार्थ्यांना उत्तर देता देता शेवटी कुठेतरी माणसाने थांबलं पाहिजे या उद्देशाने शेवटी असा विचार केला की म्हटलं व्हिडिओज बनवू आणि तुम्हाला संपूर्ण माहिती व्यवस्थित समजावून सांगू. म्हणजे माझा निराधार बांधवाला सप ऑक्टोबरचे पैसे कधी येतील यासाठी आम्हाला मेसेज करायची गरज भासली नाही पाहिजे, हा माझा उद्देश आहे. आणि तुम्हाला स्वतःला ह्या गोष्टी समजल्या गेल्या पाहिजे, तुम्ही साक्षर झाले पाहिजे. तुम्हाला संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या जो हप्ता येतो त्याची तारीख कुठे येते, कुठे अपडेट मिळतात, या सगळ्या गोष्टी तुम्हाला माहीत झाल्या पाहिजे. प्रत्येक वेळेस डिपेंडेंट राहायचं नाही. म्हणजे ते बोलतात ना का बाबा दुसऱ्याची छत्री घेऊन जगायचं नाही आपल्याला, आपल्याला स्वतः काहीतरी करायचं आहे. निराधार बांधवांसाठी माझा प्रयत्न हाच असणार आहे की बाबा स्वतःचा व्यवसाय सुरू करा. दिव्यांग बांधव असतील किंवा इतर निराधार बांधव असतील त्यांनी नोकरी वगैरे यासाठी काम केलं पाहिजे, त्यासाठी मार्गदर्शन करायला मी तयार आहे. पण तुम्ही आता छत्री इतरांची छत्री सोडून द्यायचे, स्वतः सेल्फ डिपेंड व्हायचं आहे आणि आता काहीतरी करायचं आहे. अशा पद्धतीने लाभार्थ्यांच्या माध्यमातून वारंवार विचारला जातो प्रश्न की सर तारीख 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 नेमकं कधी काय कसं काय, तर ही तारीख या ठिकाणी डिक्लेअर होते. मी वेबसाईट सांगितली, या ठिकाणी डिक्लेअर होते. कालावधीसुद्धा दिला जातो, कोणत्या वाजेपासून कोणत्या वाजेपर्यंत हे काम सुरू होणार, नंतर तुम्हाला पैसे तुमच्या खात्यात येतील. या सगळ्या गोष्टी शासन दरबारी शासन वेबसाईटवरती उपलब्ध होतात. यासाठी कुठेही वेगवेगळ्या माध्यमातून मेसेज किंवा माहिती मिळवण्याचा प्रयत्न करू नका. सर्व काही गोष्टी क्लिअर आहेत आणि तुमच्या समोर मी ठेवलेलं आहे. अशा पद्धतीने लाभार्थ्यांच्या मनामध्ये एक प्रश्न होता, तारीख कधी, पैसे कधी, तर या संदर्भात ही एक माहिती होती, ती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याच्या उद्देशाने ही व्हिडिओ बनवली होती. सदर व्हिडिओ सदर माहिती जर महत्त्वाची उपयुक्त वाटत असेल इतरांना नक्की शेअर करा. भेटूया पुढील व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.